घनदाट जंगल, जिथे सूर्याची किरणंही जमिनीपर्यंत पोहोचायला धजत नाहीत, अशा एका भयाण अरण्यात एक पुरातन मंदिर उभं होतं. त्याच्याभोवती अगणित दंतकथा विणल्या गेल्या होत्या. दंतकथा ज्या केवळ कथा नव्हत्या, तर साक्षात भयाचे आणि रहस्याचे आगार होत्या. हे मंदिर सामान्य लोकांसाठी नव्हतं. इथे जो कुणी एकदा पाय ठेवायचा तो घरी परत जाईलच याची शाश्वती नसायची. कारण असं म्हटलं जायचं की हे मंदिर फक्त पुण्यात्म्यांनाच परत पाठवतं, तर पापांमध्ये लिप्त असलेल्यांना ते आपल्या मगरमिठीत कायमचं कैदेत ठेवतं. मंदिराच्या अगदी जवळच एक जुनाट विहीर होती. तिचं पाणी काळं, खोल आणि भयावह होतं. जणू काही पाताळात जाण्याचा तो एकमेव मार्ग असावा. तिच्याबद्दल असं बोललं जाई की जी व्यक्ती पापांनी बरबटलेली असेल तिला ही विहीर आपल्या पोटात खेचून घेते. कुणीही पाहिलं नव्हतं की आत नेमकं काय होतं, पण विहिरीच्या खोल गर्भात एकदा गेलेला माणूस कधीच परत आला नाही हे मात्र खरं होतं. त्यामुळे या मंदिराची भीती आणि गूढता आणखीनच वाढली होती. ती केवळ एक भीती नव्हती, तर एक अनामिक दहशत होती. त्या परिस्थितीत विक्रम नावाचा एक तरुण प्रवासी त्या घनदाट जंगलात शिरला. तो केवळ धाडसीच नव्हता, तर त्याला अज्ञात गोष्टींचा शोध घेण्याची एक दुर्दम्य इच्छा होती. त्याने या मंदिराच्या दंतकथा ऐकल्या होत्या आणि याच दंतकथांनी त्याला इथपर्यंत ओढून आणलं होतं. अनेक दिवस प्रवास करून, वाटेतील खाचखळगे आणि भयान रात्री अनुभवून तो अखेर त्या मंदिरापाशी पोहोचला. मंदिराची रचना भव्य असली तरी काळानुरूप ती जीर्ण झाली होती. भिंतींवर कोरीव काम होतं, पण ते आता स्पष्ट दिसत नव्हतं. त्यावर काळोखाची आणि भयाची एक जाडसर पूट चढली होती. वातावरणात एक प्रकारची भयान शांतता होती, जी काळजाचा थरकाप उडवत होती. मंदिरात कुणीही नव्हतं. फक्त एक जुना दिवा मिणमिणत होता, जणू तो स्वतःच एखाद्या अदृश्य शक्तीच्या भीतीने थरथर कापत होता. विक्रम मंदिराच्या गाभाऱ्यात गेला आणि त्याने डोळे मिटून घेतले. त्याला माहीत होतं की आता खरी परीक्षा सुरू झाली आहे. काही क्षणातच त्याला एक विचित्र अदृश्य शक्ती आपल्याकडे ओढत असल्याचं जाणवलं. त्याचे पाय आपोआप मंदिराबाहेरच्या त्या विहिरीकडे वळले. त्याच्या हृदयाची धडधड वाढली, ती इतकी की त्याचे कान बधीर होत होते. त्याला आठवलं की त्याने आयुष्यात अनेक चुका केल्या होत्या, काही स्वार्थापोटी तर काही क्रोधापोटी, नकळत का होईना, पण काही अक्षम्य पापे त्याच्या हातून घडली होती. त्याला वाटलं, माझा अंत आता जवळ आलाय, हीच माझ्या पापांची शिक्षा आहे. तो जसजसा विहिरीच्या जवळ जाऊ लागला तसतशी ती शक्ती अधिक तीव्र झाली. त्याचे पाय लटपटू लागले आणि त्याला विहिरीच्या खोल गर्भातून एक अदृश्य भयावह ओढ जाणवू लागली. विहिरीतून एक थंडगार हवा बाहेर येत होती, जी त्याच्या हाडापर्यंत भिडत होती. एका क्षणासाठी त्याला विहिरीच्या आतून काहीतरी कुजबुजल्याचा आवाज आला, जणू काही अज्ञात आत्म्यांचे आक्रोश त्याच्या कानावर पडत होते. तो जवळजवळ विहिरीच्या काठावर पोहोचला होता. एक क्षण त्याला वाटलं की तो आता आत खेचला जाईल आणि त्या अंधाऱ्या गर्भात कायमचा विलीन होईल. त्याच क्षणी काहीतरी अनपेक्षित घडलं. विहिरीतून येणारी ओढ अचानक कमी झाली. त्याचे पाय जागेवरच थांबले. त्याला आश्चर्य वाटलं, पण त्याहून अधिक एक अनामिक भीती त्याच्या मनात घर करून राहिली. त्याने डोळे उघडले आणि विहिरीकडे पाहिलं. ती शांत होती. तिच्यातून आता कसलीच ओढ येत नव्हती. ती केवळ एका अथांग गूढतेने भरलेली होती. त्याला काही कळेना. मंदिरातून एक वृद्ध पुजारी बाहेर आले. त्यांचे केस पांढरे होते.
पण त्यांच्या डोळ्यांमध्ये एका प्राचीन ज्ञानाची चमक होती. त्यांच्या चेहऱ्यावर एक शांत भाव होता, पण त्या शांततेत एक गूढ हसू दडलं होतं. त्यांनी विक्रमाकडे पाहून स्मित केले. घाबरू नकोस बाळा, पुजारी म्हणाले. त्यांच्या आवाजात एक खोल, अनाकलनीय प्रतिध्वनी होता. तू सुरक्षित आहेस. विक्रम गोंधळला होता. पण पुजारीजी, मला वाटलं की ही विहीर मला खेचून घेईल. मी माझ्या चुकांबद्दल विचार करत होतो, माझ्या पापांबद्दल. पुजारी हसले. त्यांचे हसू शांत होते, पण त्यात एक भयानक सत्य दडलेलं होतं. ही विहीर फक्त शरीराला खेचत नाही, तर ती आत्म्यालाही शुद्ध करते. पण तिच्या शुद्धीकरणाची पद्धत वेगळी आहे. इथे येणारा प्रत्येकजण आपल्या आयुष्यातील चांगल्या वाईट कर्मांचा विचार करतो. पण केवळ पापेच महत्वाची नसतात बाळा. महत्वाचं असतं ते त्या पापांमागचं कारण आणि त्याबद्दलचा पश्चात्ताप. पुजारी पुढे म्हणाले, जे खऱ्या अर्थाने पापी असतात, ज्यांच्या मनात पश्चात्ताप नसतो, ज्यांनी जाणून बुजून अमानुष कृत्यं केली असतात, त्यांनाच ही विहीर आपल्याकडे खेचते. पण ज्यांच्या मनात आपल्या चुकांबद्दल प्रामाणिक पश्चाताप असतो, ज्यांना स्वतःला सुधारायचं असतं, ज्यांच्या हातून झालेल्या चुका केवळ परिस्थितीमुळे किंवा अज्ञानामुळे घडल्या असतील, त्यांना ही विहीर स्वीकारत नाही. पुजारींच्या डोळ्यांतील चमक वाढली. हे मंदिर आणि ही विहीर एक प्रकारची परीक्षा आहे, पण ती तू समजतोस तशी नाही. ही विहीर एका आरशासारखी आहे, जी तुला तुझ्या आत दडलेल्या चांगुलपणाची आणि वाईटपणाची जाणीव करून देते. पण हे फक्त एक निमित्त आहे. विक्रम अजूनही गोंधळला होता. निमित्त? कसलं निमित्त? पुजारींचा आवाज अचानक खोल झाला. त्यात एक थरकाप उडवणारी गंभीरता आली. या मंदिराचं खरं रहस्य या विहिरीत नाही बाळा. या मंदिराचं खरं रहस्य आहे तू स्वतः. तू जेव्हा विहिरीच्या जवळ होतास, तेव्हा तुला तुझ्या पापांची जाणीव झाली आणि त्याबद्दल तुझ्या मनात पश्चात्ताप निर्माण झाला. हा पश्चात्ताप, ही भीती, हे सर्व या मंदिराने तुझ्या मनात जागृत केलं. त्यांनी विक्रमाच्या खांद्यावर हात ठेवला. त्यांच्या हाताचा स्पर्श थंडगार आणि भयावह होता. ही विहीर केवळ एक प्रतीक आहे. इथे येणारे लोक जे स्वतःला पापी समजतात, त्यांच्या मनातील भीती आणि अपराधीपणाची भावनाच त्यांना या विहिरीकडे ओढते. आणि जेव्हा त्यांना असं वाटतं की विहिरीने त्यांना सोडून दिलं, तेव्हा ते शुद्ध झाल्याचं समाधान घेऊन परत जातात. पुजारी पुढे म्हणाले. त्यांचे डोळे आता थेट विक्रमाच्या डोळ्यात पाहत होते आणि त्यात एक भयंकर सत्य दडलं होतं. पण जे खऱ्या अर्थाने पापी असतात आणि ज्यांच्या मनात किंचितही पश्चात्ताप नसतो, त्यांना ही विहीर खेचून घेत नाही, तर त्यांच्या मनात इतकी भीती निर्माण करते की ते स्वतःच त्या विहिरीत उडी घेतात. त्यांना वाटतं की हेच त्यांच्या पापांचं प्रायश्चित्त आहे. आणि मग आम्ही मंदिराचे रक्षक त्यांच्या आत्म्यांना या मंदिरात कायमचं कैद करून ठेवतो. या मंदिराची खरी शक्ती आहे माणसाच्या मनातील भीतीवर आणि अपराधीपणावर नियंत्रण मिळवणं. विक्रमच्या पायाखालची जमीनच सरकली. त्याला आता सर्व काही स्पष्ट झालं होतं, पण हे सत्य भयावह होतं. या मंदिराचं आणि विहिरीचं गूढ केवळ एका विहिरीचं पाणी नव्हतं, तर ते माणसाच्या मनातील भीती आणि अपराधीपणाचा खेळ होता. ज्या विहिरीला तो मुक्तीचं प्रतीक समजत होता, ती तर आत्म्यांना कायमचं कैद करण्याचं साधन होतं. त्याने पुजारीजींकडे पाहिलं. त्यांच्या चेहऱ्यावरचं गूढ हसू आता एक भयानक, विकृत हास्य बनलं होतं. विक्रमला कळलं की तो एका मोठ्या सापळ्यात अडकला होता. तो आता केवळ एक धाडसी प्रवासी नव्हता, तर एका अनाकलनीय भयावह सत्याचा बळी बनला होता. त्याला परत जाण्याची आता कोणतीच खात्री नव्हती.
डोळ्यासमोर पुजाऱ्याचा चेहरा एका भयानक, विकृत हास्यात बदलला होता. ज्या विहिरीला तो आत्मशुद्धीचे प्रतीक समजत होता, ती तर आत्म्यांना कायमचे कैद करण्याचे साधन होते. पुजारीचे डोळे त्याच्या डोळ्यात खोलवर पाहत होते आणि त्यात एक अनाकलनीय, प्राचीन क्रूरता होती. तू आता सत्य जाणले आहेस बाळा. पुजारीचा आवाज आता अधिक खोल, घुमणारा आणि भयावह होता. आणि या सत्यासोबत तू आता आमच्या साम्राज्याचा भाग झाला आहेस. विक्रमला भयान धक्का बसला. त्याच्या मनात पळून जाण्याचे विचार आले, पण त्याचे पाय जणू जमिनीला चिकटले होते. त्याला जाणवले की पुजाऱ्याच्या शब्दांमध्ये एक अदृश्य शक्ती होती, जी त्याला खिळवून ठेवत होती. मंदिराच्या भिंतींवरची कोरीव कामे आता त्याला अधिक स्पष्ट दिसू लागली होती. ती केवळ चित्रे नव्हती, तर अनेक आत्म्यांचे वेदनादायक मुखवटे होते, जे आता त्याच्याकडे पाहत हसत होते. आमचे साम्राज्य, विक्रम अडखळत बोलला. याचा अर्थ काय? पुजारी हसले. याचा अर्थ असा की तू आता आमच्या मंदिराच्या नियमांनी बांधला गेला आहेस. तू आता मुक्त नाहीस. ज्यांना आम्ही शुद्ध करून पाठवतो ते केवळ आमचे संदेशवाहक असतात. ते बाहेरच्या जगात जातात आणि या मंदिराची कथा सांगतात, ज्यामुळे अधिक लोक इथपर्यंत येतात. आणि जे सत्य पाहतात त्यांच्यासाठी इथे दोनच मार्ग असतात. एकतर ते भीतीपोटी विहिरीत उडी घेतात आणि त्यांचे आत्मे इथे कायमचे कैद होतात, किंवा ते आमच्या सेवेत रुजू होतात. पुजाऱ्याने मंदिराच्या आत बोट दाखवले. आतून आता बारीक आवाजात कुजबूज ऐकू येत होती, जणू काही अनेक आत्मे एकत्र बोलत होते. आमचे साम्राज्य मोठे आहे बाळा. आम्ही केवळ मानवी भीतीवर राज्य करत नाही, तर मानवी वासनांवर आणि दुर्बळतेवरही. हे मंदिर फक्त एक प्रवेशद्वार आहे. विक्रमला घाम फुटला. त्याच्यासमोर दोन पर्याय होते. एकतर विहिरीत उडी घेऊन आपल्या आत्म्याला कायमचे कैद करून घेणे किंवा या भयावह शक्तींच्या सेवेत रुजू होणे. दोन्ही पर्याय मृत्यूपेक्षाही भयंकर होते. पण मी तुमच्या सेवेत रुजू झालो तर काय होईल? विक्रमने धैर्याने विचारले. त्याला माहीत होते की त्याला यातून काहीतरी मार्ग काढायलाच हवा. पुजाऱ्याच्या चेहऱ्यावर एक क्रूर हास्य पसरले. तू आमच्यासाठी आणखी लोकांना इथे आणशील. तू त्यांची भीती जागृत करशील. त्यांच्यातील अपराधीपणा बाहेर काढशील. तू त्यांना त्या विहिरीपर्यंत घेऊन जाशील. तू या मंदिराचा एक भाग होशील, जसा मी आहे आणि जसे माझ्या आधीचे अनेक जण झाले आहेत. त्यांनी आपल्या अंगावरील जुनाट वस्त्र बाजूला केले. त्यांच्या हातावर आणि गळ्यावर काही गूढ चिन्हे कोरलेली होती, जी आता काळोखात चमकत होती. ती चिन्हे रक्तासारखी लाल होती आणि त्यातून एक प्रकारची भयान ऊर्जा बाहेर पडत होती. हे मंदिर हजारो वर्षांपासून इथे आहे बाळा, पुजारी म्हणाले, आणि आम्ही हजारो वर्षांपासून आत्म्यांना कैदी बनवत आहोत. प्रत्येक नवीन आत्मा आम्हाला अधिक सामर्थ्य देतो आणि आता तुझा आत्मा आम्हाला आणखी सामर्थ्य देईल. विक्रमला आठवले की त्याने काही पुस्तकांत अशा प्राचीन काळ्या जादूच्या मंदिरांबद्दल वाचले होते, जिथे मानवी भीती आणि आत्म्यांचे शोषण करून शक्ती मिळवली जाते. तो आता केवळ एका दंतकथेचा भाग नव्हता, तर त्या दंतकथेच्या क्रूर सत्याचा अनुभव घेत होता. एक विक्रमने आपली नजर विहिरीवरून पुजाऱ्याकडे वळवली. त्याच्या मनात एक विचार चमकून गेला. यांना जर भीती आणि अपराधीपणा हवा असेल तर मी त्यांना तेच का देऊ नये? जर मला तुम्हाला मदत करायची असेल, विक्रम म्हणाला, त्याचा आवाज आता अधिक स्थिर होता, तर मला तुमच्या शक्तीबद्दल अधिक जाणून घ्यावे लागेल. मला समजून घ्यावे लागेल की हे कसे कार्य करते. पुजाऱ्याच्या डोळ्यात चमक आली. त्याला वाटले की विक्रम त्यांच्या जाळ्यात पूर्णपणे अडकला आहे. उत्तम, तू योग्य निर्णय घेतलास बाळा. आम्ही तुला सर्व काही शिकवू. तू आमचा एक महत्त्वाचा भाग बनशील.
पुजाऱ्याने विक्रमला मंदिराच्या आत घेऊन जाण्यासाठी हात पुढे केला. विक्रमने त्याचा थंडगार हात धरला, पण त्याच्या मनात आता भीतीऐवजी एक नवीन निश्चय होता. तो या भयावह शक्तीचा बळी होणार नव्हता. तो यातून मार्ग काढणार होता, भले तो मार्ग कितीही कठीण असो. तो मंदिराच्या आत शिरला, जिथे जुनाट अंधार आणि आत्म्यांची कुजबूज त्याच्या स्वागताला होती. त्याला माहीत होते की त्याची लढाई आता सुरू झाली होती आणि ती एका भयावह आणि रहस्यमय शक्तीविरुद्ध होती. त्याला आता या मंदिराच्या अंतिम सत्याचा शोध घ्यायचा होता, ते सत्य जे त्याला या भयानक सापळ्यातून बाहेर काढू शकेल. मंदिराच्या आत होता, जिथे अंधार आणि आत्म्यांची कुजबूज अधिकच गडद झाली होती. पुजाऱ्याने त्याला मंदिराच्या खोलवर असलेल्या एका गुप्त कक्षात नेले. तो कक्ष प्राचीन चिन्हांनी भरलेला होता आणि मध्यभागी एक वेदी होती, जिच्यावर काही हाडे आणि सुकून गेलेली फुले पडली होती. हवेत एक विचित्र आंबट वास होता. येथेच आम्ही आमची खरी शक्ती गोळा करतो बाळा, पुजारी म्हणाले. त्यांचे डोळे अंधारातही चमकत होते. प्रत्येक आत्मा जो या विहिरीत उडी घेतो, त्याची ऊर्जा आम्ही इथे शोषून घेतो. ही ऊर्जाच आम्हाला अमरत्व देते आणि बाहेरच्या जगावर नियंत्रण ठेवण्याची शक्ती देते. विक्रमने भीतीने थरथरत आजूबाजूला पाहिले. त्याला जाणवले की भिंतींमध्ये लहान कोनाडे होते आणि त्यातून डोळे त्याला निरखत होते. ते डोळे कुजबुजणाऱ्या आत्म्यांचे होते. आम्ही लोकांना त्यांची पापे दाखवतो, पुजारी पुढे म्हणाले, पण ते पापे केवळ एक निमित्त असतात. खरी गोष्ट म्हणजे त्यांच्या मनातील भीती आणि अपराधीपणाची भावना. ही भावनाच त्यांना कमकुवत करते आणि आमच्यासाठी बळी बनवते. आणि जे लोक शुद्ध होऊन परत जातात, ते आमच्यासाठी बाहेरच्या जगातील कान आणि डोळे बनतात. ते इतरांना या मंदिराची कथा सांगतात, ज्यामुळे अधिक लोक इथपर्यंत ओढले जातात. विक्रमला पुजारीचा डावपेच आता पूर्णपणे स्पष्ट झाला. हे मंदिर केवळ एका विशिष्ट प्रकारच्या वाईट शक्तीचे केंद्र नव्हते, तर ते मानवी मनावर आधारित एक भयानक मनोवैज्ञानिक प्रयोगशाळा होती. पुजारी लोकांना त्यांच्याच भीतीमध्ये अडकवून त्यांची ऊर्जा शोषून घेत होते. पुजारीने एका जुनाट लाकडी पेटीतून एक जाड चामड्याचं पुस्तक बाहेर काढलं. ते पुस्तक इतकं जुनं होतं की त्याचे कागद पिवळे पडले होते आणि त्यावर प्राचीन लिपीत काहीतरी लिहिले होते. हे आमचं सर्वात मोठं रहस्य आहे, पुजारीने कुजबुजले. या पुस्तकात आत्म्यांना कसे आकर्षित करायचे, त्यांची भीती कशी वाढवायची आणि त्यांची ऊर्जा कशी शोषून घ्यायची याबद्दलचे सर्व नियम आहेत. हे पुस्तक हजारो वर्षांपूर्वी आमच्या पूर्वजांनी लिहिले होते, ज्यांना आत्म्याचे शिकारी म्हटले जाई. त्याने ते पुस्तक विक्रमाच्या हातात दिले. पुस्तकाचा स्पर्श थंडगार आणि भयावह होता, जणू काही त्यातून हजारो आत्म्यांचा वास येत होता. विक्रमाने पुस्तक उघडले. त्याला त्यातील लिपी कळत नव्हती, पण पानापानावर मानवी आकृत्या आणि त्यांच्याभोवती गूढ वर्तुळे काढलेली होती. त्याला जाणवले की हे केवळ शब्द नव्हते, तर एक प्रकारची जादू होती. या पुस्तकातच यातून सुटण्याचा मार्ग असला पाहिजे. विक्रमने मनातल्या मनात विचार केला. त्याने पुजाऱ्यावर नजर ठेवली. पुजारी विक्रमला पुस्तक वाचताना पाहून हसत होते. त्यांना वाटले की विक्रम त्यांच्या जाळ्यात पूर्णपणे अडकत आहे. तू हे पुस्तक वाचायला शिकशील, पुजारी म्हणाले, आणि मग तू आमच्या शक्तीचा वारसदार होशील. पण लक्षात ठेव, यातून बाहेर पडण्याचा कोणताही मार्ग नाही. एकदा इथे आलास की तू आमचाच. विक्रमने मान डोलावली, पण त्याच्या मनात एक तीव्र निश्चय होता. त्याला माहीत होते की त्याचे आयुष्य आता पणाला लागले होते. त्याला या पुस्तकातील लिपी शिकायची होती, ती समजून घ्यायची होती आणि या शक्तीचा वापर या मंदिराला आणि पुजाऱ्यालाच संपवण्यासाठी करायचा होता. त्याने पुढचे काही दिवस त्या पुस्तकाचा अभ्यास करण्यात घालवले. पुजारी त्याला मदतीसाठी येणारे नवीन बळी कसे ओळखायचे आणि त्यांची भीती कशी वाढवायची हे शिकवत होते. विक्रम वरवर तरी आज्ञाधारक दिसत होता, पण आतून तो या मंदिराच्या प्रत्येक अंधाऱ्या कोपऱ्यात दडलेले रहस्य शोधत होता. एक दिवस त्याला त्या पुस्तकात एक विशिष्ट उतारा सापडला, जो इतर सर्व मजकुरापेक्षा वेगळा होता. तो उतारा एका विशिष्ट नक्षत्राच्या दिवशी आणि एका विशिष्ट मंत्रोच्चाराने मंदिराची शक्ती उलटवता येते असे सांगत होता. तो उतारा आत्म्याला मोकळे करण्याचा आणि बळीला शांत करण्याचा मार्ग होता. त्याला समजले की हेच या भयानक शक्तीला उलथून टाकण्याचे एकमेव रहस्य होते. ती रात्र जवळ आली होती जेव्हा तो विशिष्ट नक्षत्र आकाशात चमकणार होता. विक्रमने संधी साधली. पुजाऱ्याने त्याला एक नवीन बळी आणण्यासाठी बाहेर पाठवले होते, पण तो त्याऐवजी थेट मंदिराच्या गुप्त कक्षात गेला. त्याने वेदीवरील हाडे बाजूला केली आणि त्या नक्षत्राकडे पाहून पुस्तकात लिहिलेला मंत्र उच्चारण्यास सुरुवात केली. मंदिरात एक भयान शांतता पसरली. मग अचानक सर्व दिवे थरथरू लागले आणि भिंतींवरील आत्म्यांच्या आकृत्या अधिकच स्पष्ट झाल्या. पुजाऱ्याचा आवाज बाहेरून आला, थांब, तू हे काय करत आहेस? पुजारी धावत कक्षात आले. त्यांच्या डोळ्यात आता संताप आणि भीती होती. तू आम्हाला धोका देत आहेस? तुम्ही मला चुकीचे ओळखले पुजारी, विक्रम शांतपणे म्हणाला. मी तुमचा वारसदार नाही, मी तुमचा अंत आहे. पुजाऱ्याने त्याच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, पण विक्रमने मंत्राचा शेवटचा शब्द उच्चारला. एका क्षणात मंदिराच्या भिंती कंप पाहू लागल्या. विहिरीतून एक प्रचंड ऊर्जा बाहेर आली आणि ती थेट पुजाऱ्याला आणि मंदिराच्या भिंतींना धडकली. पुजाऱ्याने एक भयावह किंकाळी मारली आणि त्याचे शरीर धुरासारखे विरघळून गेले. मंदिरातील आत्म्यांच्या कुजबुजी आता वेदनादायक आरोळ्यांमध्ये बदलल्या होत्या. मंदिराच्या भिंती कोसळू लागल्या. आत्म्यांच्या आकृत्या विरघळून आकाशात गेल्या, जणू काही त्यांना अखेर मुक्ती मिळाली होती. विहीर शांत झाली. तिच्यातून येणारी भयावह ओढ पूर्णपणे नाहीशी झाली होती. सर्व काही शांत झाल्यावर विक्रमने पाहिले की मंदिर आता केवळ जुनाट दगडांचा ढिगारा होता. विहीर अजूनही तिथेच होती, पण तिच्यातून येणारी भयावह ऊर्जा आता शांत झाली होती. तिला आता फक्त स्वच्छ पाणी दिसत होते. त्याने त्या भयावह पुस्तकाकडे पाहिले. ते पुस्तक आता मातीच्या ढिगाऱ्यात गाडले गेले होते. विक्रमला एक नवीन ऊर्जा आणि शांतता जाणवली. त्याने केवळ स्वतःलाच वाचवले नव्हते, तर हजारो वर्षांपासून कैद असलेल्या आत्म्यांनाही मुक्ती दिली होती. तो त्या घनदाट जंगलातून बाहेर पडला. आता सूर्याची किरणं त्याच्या चेहऱ्यावर पडत होती आणि त्याला पहिल्यांदाच खऱ्या अर्थाने मोकळा श्वास घेता येत होता. त्याला माहीत होते की ही दंतकथा आता संपली होती, पण त्याच्या आयुष्याची एक नवीन सुरुवात झाली होती. एक अशी सुरुवात जिथे तो आता केवळ एक साहसी प्रवासी नव्हता, तर एक असा माणूस होता ज्याने अंधारावर विजय मिळवला होता.
त्याने कधीही त्या मंदिराच्या वाटेने पुन्हा जायचे नाही असे ठरवले, पण त्या अनुभवाने त्याला कायमचे बदलले होते. त्याला आता जगातील चांगल्या वाईट गोष्टींची अधिक खोलवर समज होती आणि मानवी मनातील भीती आणि आशेच्या शक्तीची त्याला खरी जाणीव झाली होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. अशाच आणखी मनोरंजक व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.